सातपूर खंडणी गोळीबार प्रकरणातील लोंढे टोळीचा मुख्य फरार आरोपी भूषण लोंढे व प्रिन्स सिंग यांना गुन्हे शाखा युनिट 2ने नेपाळ बॉर्डर इथून ताब्यात घेतलाय. गुन्हे शाखा युनिट 2चे अधिकारी अंमलदार हे आरोपींचा शोध घेत असताना मिळालेल्या माहितीनुसार दोनही आरोपी राजस्थान, उत्तर प्रदेश राज्यात फिरत असल्याची माहिती मिळाली. पथकाने या ठिकाणी सापळा रचून भूषण लोंढे व प्रिन्स सिंग या दोघांना उत्तर प्रदेशमधील कोटपुतली महारगंज येथून ताब्यात घेतलंय. पोलीस आल्याची माहिती मिळताच हे दोघेही जण पळून जाण्याच्या तयारीत असताना भूषण लोंढे हा जखमी झाला. यामध्ये त्याच्या पायाचं हाड फ्रॅक्चर झालंय. महारगंज उत्तर प्रदेश येथून ट्रान्झिट वॉरंट करत पुढील कारवाईसाठी या दोघांनाही नाशिक येथे हजर करण्यात येणार आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2 कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, डॉक्टर समाधान हिरे, यशवंत बेंडकुळी, शंकर काळे, सुनील आहेर, प्रकाश महाजन, अतुल पाटील, महेश खांडबहाले तसेच तांत्रिक विश्लेषण कडील महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक जया तारडे व अंमलदार यांनी पार पाडले. गेल्या कित्येक दिवसांपासून नाशिक शहर पोलिसांच्या हातावर तुरी देऊन फिरणारा लोंढे टोळीचा मुख्य आरोपी भूषण लोंढे याला अखेर नेपाळ बॉर्डर इथून ताब्यात घेण्यात आले. Star 24 Fast News वृत्तसंकलन विभाग, नाशिक.